आणि माझ्या भावाच्या मुलाचं ऑपरेशन होतं दीड लाख रुपयाचा.
बर.
शिवबाबांनी फोन करून राणी हॉस्पिटलमध्ये फोन करून, हो का, हे माझ्या भावाचं मुलाचं ऑपरेशन शिवबाबांनी मला ते राणी हॉस्पिटलमध्ये बोलवून घेऊन, मला ऑफिसमध्ये बोलवून घेऊन राणी हॉस्पिटलमध्ये सहकार्य केलं. माझं दवाखान्याचं बिल बाबांनी भरलं शिवबाबांनी. दीड वर्षाचा मुलगा आहे माझ्या भावाचा मुलाचा. हे काम आम्हाला फक्त हजार पाचशे रुपयाचं काय काम करू मी, हजार पाचशे रुपये त्यांचं घेऊन हे दीड दीड लाख रुपयाचं आम्ही निमाराचं जातोय.
गाजराच्या पुंगेचा कसल्याही असल्या गोष्टीकडे न लक्ष देता मोहिते पाटील मोहिते पाटील आहेत, भविष्यात ही आपलीच माणसं आहेत आणि आपल्याला काय जरी झालं निम्या रातचं जरी झालं तरी मोहिते पाटलांचा दरवाजा आपल्याला मोहिते पाटलाचे पाच सहाच्या सहा बंगले भले तिथे धवलदादा पण असतील, पण हे मोहिते पाटलांचा असा विषय आहे की गावाला कधीच कुठल्याच गोष्टी सहाच्या सहा बंगल्यानं कधी अडवलेलं नाही. आम्हाला तुमच्या मत
नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतोय दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक सहामध्ये. जाणून घेणार आहोत नगर परिषदेच्या निवडणुकीबद्दल इथल्या नागरिकांचं म्हणणं. कुठला पक्ष बाजी मारू शकतो इथं?
हे तर फक्त मोहिते पाटील पॅनल पॅटर्न चालतो.
बर
बीड बीडचं पार्सल आम्ही बीडलाच पाठवणार आहे,
बर
त्यामुळे काय विषयच नाही.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी विकास केलेला आहे, त्यांनी निधी आणलेला आहे, किंवा मग त्यांना अजूनही संधी मिळाली तर ते दुप्पटीनं विकास करू असं त्यांचं अभिवचन आहे. मग ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अहो, एका रात्रीत केलेला आमदार आहे, ह्यानं काय विकास केला पाच वर्षात?
बर
सत्तर वर्षाचा विकास आहे तर मोहिते पाटलाचा, ह्यांना काय केलं येऊन?
बर बर
आमदारकी पण ह्यांच्यामुळेच मिळालेली आहे.
बर सत्तर वर्षात विकास केला आहे असं तुम्ही म्हणताय मोहिते पाटलांनी. त्याचबरोबर आत्ता आशिया खंडात एक नंबरची ग्रामपंचायत अशी ओळख होती, पण सध्या रस्ते वगैरे उखडलेले दिसत आहेत तिथले वगैरे, ते कशामुळं काय काय कारण असावं ते तसा पण आरोप होतोय तिकडून.
हं? गेल्या चार नगर परिषद शासनाकडून होऊन झालं, पण अजून त्याचं ही जा बॉडीच नाही ना झालेली, बॉडी झालेली नसल्यामुळं ती कामं राहिलेली आहेत.
बर.
हे आदरणीय रणजितदादा म्हणा किंवा सगळे मोहिते पाटील कुटुंब हे आतापर्यंत खासदार साहेब हे सगळे मिळून गावासाठी जे आहे ते मोहिते पाटील आतापर्यंत झटतात आणि गावाचं जे आतापर्यंत जे काय सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मोहिते पाटलांनी प्रत्येक गावावर पहिल्यापासून बरोबर प्रेम केले. काय गोष्टी जे नव्हत्या त्या पण आणलेल्या आहेत. त्यामुळे जे आता जी कामं चालू आहेत ते रणजितदादाने ज्यांनी ते आणले आहेत त्याच्यामध्ये कामं चालू आहेत आणि ते पण विशेष म्हणजे ते आता कामं आता चालू आहेत आणि ते सगळे झालेले आहेत, ड्रेनेज आहेत, ते उद्याच्या भविष्याचं आहे की दादांनी यांनी सगळ्यांनी केलं की भविष्याचा विचार करून ते ड्रेनेज वगैरे ते आता परत होतील की त्याच्यामुळे आता आणले, त्याच्यामुळे हे सगळे कामं होतात आणि त्याची कामं पण चालू आहेत आणि रस्ते पण आता होणार आहेत. त्याच्यामुळं हे तर आपल्या गावाला पहिल्यापासून कसं आहे की आमच्या गावात असं आहे की बाबा नो जी काय आहे ते मोहिते पाटील आहेत. आणि आता सध्या कसं आहे वातावरण निर्मिती असते, पण जे आता जी पन्नास साठ वर्षाचा जी कालावधी आहे आणि जी आता वेळ आहे ते आतापर्यंत मोहिते पाटलांनी प्रत्येक गोष्ट तळागाळातल्या सर्व समाजाला घेऊन सत्काम केलेलं आहे, प्रत्येकाला विचारात गावाला घेऊन प्रत्येक गोष्ट केलेली आहे. तरी गावानं ह्या गोष्टीचा असल्या गाजराच्या पुंगेचा कसल्याही असल्या गोष्टीकडे न लक्ष देता मोहिते पाटील मोहिते पाटील आहेत, भविष्यात ही आपलीच माणसं आहेत आणि आपल्याला काय जरी झालं निम्या रात्री जरी झालं तरी मोहिते पाटलांचा दरवाजा आपल्याला मोहिते पाटलाचे पाच सहाच्या सहा बंगले भले तिथे दौलता पण असतील, पण हे मोहिते पाटलांचा असा विषय आहे की गावाला कधीच कुठल्याच गोष्टी सहाच्या सहा बंगल्यानं कधी अडवलेलं नाही. आम्हाला तुमच्या माध चॅनलच्या माध्यमातून विनंती करायची गावाला, ह्या गावाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून गावाला विनंती करायची मला की असल्या बोलतापाला बळी पडू नका, असल्या गोष्टी आत्ता आपली गरज आहे गावाची, मोहिते पाटलाच्या मागं उभं राहायची आत्ता खरं गरज आहे.
त्यांच्या मनात दहशत, कशाची दहशत नाही आणि काय नाही काय नाही, त्यांची दहशत करणार आपल्याला.
तर सगळ्याला विनंती आहे असल्या कुणाच्याही मागं पळून आणि असं काहीतरी होऊन उपयोग नाही, आपल्याला गाव सांभाळायचं आहे.
बोलता
मोहिते पाटलांना आतापर्यंत आपल्याला गावाला चांगलं वळण लागलं, आपण पण चांगल्या वळणानं जायचं आहे. असल्या ही चार दिवस येणार आहेत, परत आपल्याला पाटलाची तर जायचं आणि आपल्याला पाटलं कधी जरी चुका आपण केल्या तर आपल्या पदरात घेतात, तरी कोणाकडनं जरी चुका होत असतील झाल्या असतील तरी आत्ता टायमिंग आपल्या मालकाशी आपल्या बाबा मोहिते पाटील एकनिष्ठ आज राहायची गरज आहे. आणि आज आपण साऱ्या गावाने पाटलांच्या मागे जे निर्णय जी पाटील घेते ते आपल्याला मान्य असावा आणि आपण जावं. ह्याच्यात हार जीतचा विषय आहे, पण हे काल चार दिवस येणार आहेत, पण परत पाटलांचं जर आज काय आपलं दुसरी माणसं खचीकरण करत असतील तर त्याच्या पाठीमागं गावानं उभं राहावं आणि गावानं जे मालक आपले निर्णय घेतील, आमची पाटलाचे निर्णय घेतील ते आम्हाला डोळं झाकून मान्य आहे आणि आम्ही शेवटपर्यंत मोहिते पाटलांच्या मागे हलणारच नाही. भले काय आमचं सगळे समाज आपला आपल्या गावातले पाटलांच्या मागं सगळे तिथून राहणार आहेत. हे चार दोन असते ते काय फायद्यासाठी चालले ते, ह्या फायद्याचा मोहिते पाटलांचा एक असा विषय आहे, सुखात पण पाटलंच आहे दुःखात पण पाटलंच आहे. ते निर्णय काय घेते ते स्वतःसाठी आणि गावासाठी निर्णय पाटले घेत असते ते. आणि ह्याच निर्णयासाठी आज पाटलांच्या मागं आपल्या स्वतःच्या पाटलाच्या मागं आज गावाने उभं राहावं. असले चार दिवस येणार आहेत, चार दिवस येणार आहेत, चार दिवस जाणार जाणाऱ्याकडे लक्ष देऊ नये.
राहिले ना उभा.
आपले मोहिते पाटील मोहिते पाटील आपलं हेच आपलं राहणार आहे बस.
चोवीस खासदार सत्तावन्न नगराध्यक्ष.
आणखीन एक गोष्ट अशी की आता जसं नगर परिषद लागली आणि आरोपांची राळ सुरू झाली, मग ते जैसे मोहिते पाटील असतील किंवा धैर्यशील मोहिते पाटील असतील यांच्यावरती विविध आरोप केले जाऊ लागलेले आहेत, जेणेकरून त्यांना कोंडीत पकडून सत्ता स्थापन करता यावी, असा काय उद्देश आहे का विरोधी पक्षाचा?
नाही नाही कसं ह्याच्या अगोदर आज माहीत असेल आज माझं वय छप आज पन्नास वर्ष चालू आहे, ह्या पन्नास वर्ष मी कधी काय ऐकलं ना. आता अचानक काय गोष्टी हे इलेक्शन चालू असल्यामुळं विरोधक काय करतात, कोणाला तरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात, बदनाम करायचा प्रयत्न. ह्या ज्या सगळ्या गावाला माहीत आहे की असल्या गोष्टी कधी झाल्या ना, ह्या आताच कशी घेतात की बदनाम करण्याचा एक प्रयत्न असतात, काहीतरी दिशा एक वळण मोहिते पाटलाच्या नावाला कलंक द्यावं, ह्याच्यामुळे ह्या विरोधकांनी काहीतरी माणसं उभा करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. त्यांना गावाला पण माहीत आहे असल्या गोष्टी गोष्टी झाल्या नाही, त्या तळागाळा सामान्य माणसांच्या मदतीचं सगळं करतात ते. आणि ह्या असल्या गोष्टी मोहिते पाटील करू शकत नाहीत, केल्या नाही त्या. मी पन्नास वर्षात कधी ऐकलं नाही त्या, आणि मीच नव्हे कोणीच कधी ऐकलंच नाही ते की बाबा असं काय गोष्टी मोहिते पाटलांनी मोठे दादा एवढं मी आतापर्यंत बघतोय, एवढ्या मोठ्या गाडामुळे मोठे मोठे दिग्गज मंत्री बिंत्री ह्यांच्यावर आणीबाणी आले होते की बाबा ह्यानं भ्रष्टाचार केला त्यानं, पण दादा एकमेव असे मंत्री होते आपले की त्यांच्यावर कुठलाही डाग नाही आणि कुठला निष्कलंक की कोणी म्हणलं नाही की बाबा मोठे दादाने आपल्या एवढं आपले मान आपल्या जिल्ह्याची तालुक्याची मान विजयदादांनी आत्तापर्यंत कधी झोकू दिली नाही. आणि त्या माणसांवर आता ज्या या इलेक्शन सोडा हे काही किरकोळ होत जातील राहतील, पण असल्या काहीतरी मोहिते पाटलांना आरोप करणं ही चुकीचं आहे आणि हे काय उपयोग नाही. असल्या काहीतरी राजकारणात गल्लीत राजकारण आहे. हे चार दिवस विरोधक आणल्यात आणलेत म्हणजे आम आपल्याच पाटलांना आणलेलं आहे ते, ह्याला थारा आपण दिला आहे, ह्यांना आपणच मोठं मालकांनीच आपलं केलेलं आहे. त्याच्यामुळे आज ना उद्याच्याला आज ना उद्याच्याला हे जसं पार्सल आलं ते जाणारच आहे, वेळ लागणार आहे, वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे गावानं संयम सोडू नये, हे पार्सल जाणार आहे पण गावाने संयम सोडू नये. मालकांच्या आता आपली गरज आहे सगळ्यांची, गावाची किंवा तालुक्याची म्हणा, की आज खांब पाटलांच्या मागं खंबीर उभा पण राहायचं आहे. आणि सगळ्याला विनंती आहे की सगळ्यांना आज गरज आहे. खरंच पाटलांचं आज कोण आहे, आज पाटलांचं खरे कार्यकर्ते कोण आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते म्हणा किंवा सामान्य माणसं, सगळं आज आज गरज आहे मोहिते पाटला दाखवायचे की आज गाव ह्यांच्या मागं आहे ना आपण सगळेच मागं आहे.
ही गाठवाडी पण घ्यायची चार दिवसाची वाजलं की गाठी बीडला.
त्यामुळं काय नाही, हे सगळ्या बिनबुडाचे आरोप आहे ते मोठ्या दादाने कधी मान झोकू दिले नाही गावाची म्हणा ना तालुक्याची नाही ना जिल्ह्याची नाही. त्यामुळे हे आरोप खोटे आहेत आणि ह्याच्याकडे कोणी दुर्लक्ष करावं ह्याचं काही खरं नाही. त्याच्यामुळे आज निष्ठावनाने आपलं राहो आणि आपले जे काय सांगतील मोहिते पाटील त्याच्या मागे चालव, ही नम्र विनंती आहे तुमच्या माध्यमातून चॅनेल.
काय वाटते तुम्हाला, काय महिला सांभाळू शकेल अकलूज गाव व्यवस्थित?
अति सुंदर, अति सुंदर. आमची एकच महिला आहे, रेश्मा लालासाहेब आटगळे यांना नगराध्यक्षपदाची आमची इच्छुक उमेदवार आहे. तिलाच नगर नगराध्यक्षपद द्या मिळावं हे आम्हालाची कळकळीची विनंती आहे. आणि मोहिते पाटील पॅनेलतर्फे आमच्या उमेदवाराला रे रेश्माताई आटगळ्याला ही उमेदवारी मिळावी ही विनंती मोहिते पाटील पॅनेलला आमची आहे आणि मोहिते पाटील पॅनेलने ही मान्य केलेले आहे.
तफावत दिसते म्हणजे
जसं आमचा जन्म झाला आहे तसा आणि आमचं लहानपणापासून इथनं अकलूजमध्ये झालं आहे.
बर
आमच्या आईवडिलाचं, आजोबाचं, सगळ्यांचं इथंच आमचं जन्म स्थान. आजोबा आजोबा तिसरी चौथी पिढी आमची आता सध्या.
बर
आम्ही पहिल्यापासून मोहिते पाटील म्हणून त्यांच्याकडेच बघतो, एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि त्यांच्याकडेच बघतोय, मोहिते पाटलांकडेच बघतोय.
पण विरोधकांचं म्हणणं आहे की आम्ही अ, ह्यांच्यापेक्षा दुपटीनं विकास करून दाखवू म्हणून.
कोण विकास करत नसते, काय करत नसते. इलेक्शन आले की तेवढं तोंड दिसते ती, परत कोणी येत नसते.
बर
मागच्या वेळेस इथं आमच्या वार्डात मेंबर येऊन गेले, निम निवडून दिला त्यांनी लोकांनी, कुठं त्यांचा आम्ही चेहरा सुद्धा बघितला आणि कोणा येऊन आलं पण नाही तिथं, कोणच आलं नाही इथं, आलं पण नाही बाबा काय चाललंय कसं चाललंय.
बर बर
फक्त इलेक्शन पुरतं आली आणि इलेक्शन एक दिवसापुरती येते ती, येते हजार पाचशे रुपये देतात, झालं तेवढं हजार पाचशे घ्यायचं, खायचं प्यायचं आणि गाणीला हात पुसायचं, शेवट मोहिते पाटलाकडे जायला लागतंय आम्हाला. तेवढं हजार पाचशे घेऊन आम्ही जन मत विकत घेत नाही आम्ही, हजार पाचशे रुपयाला मत देत नाही आम्ही कोणाला मत आम्ही.
हं.
तेवढ्या एकच दिवस येणार आणि जाणार, परत तोंड कोण दाखवत नाही आम्हाला येऊन सध्या.
बर
हां, आमचं काय अडचण आले, दवाखान्याची येऊ द्या काय येऊ द्या. आता माझ्या भावाच्या मुलाचं ऑपरेशन झालं, माझ्या भावाच्या मुलाचं ऑपरेशन झालं, मी लय लोकांकडे गेलो पण माझं काम कोणीच केलं नाही.
हं. हं. हं.
पण मी शेवट बाबांकडे गेलो, शिवबाबांकडे.
हं.
मला शिवबाबांनी बोलून घेतलं मला आणि माझ्या भावाच्या मुलाचं ऑपरेशन होतं दीड लाख रुपयाचा.
बर बर
शिवबाबांनी फोन करून राणी हॉस्पिटलमध्ये फोन करून, हो का हे माझ्या भावाचं मुलाचं ऑपरेशन, शिवबाबांनी मला ते राणी हॉस्पिटलमध्ये बोलवून घेऊन, मला ऑफिसमध्ये बोलवून घेऊन राणी हॉस्पिटलमध्ये सहकार्य केलं.
हं.
माझं दवाखान्याचं बिल बाबांनी भरलं, शिवबाबांनी. दीड वर्षाचा मुलगा आहे माझ्या भावाचा मुलाचा.
मोहिते पाटला हेच काम करतात,
हे काम आम्हाला फक्त हजार पाचशे रुपयाचं काय काम करू मी, हजार पाचशे रुपये त्यांचं घेऊन हे दीड दीड लाख रुपयाचं आम्ही निमाराचं जातोय. हा दीड हे बाबांनी काम केलेलं आहे शिवबाबा चोवीस तास ही पोचमध्ये आम्हाला काय करायचं, हजार पाचशे रुपये येणार, मतदान द्या आणि करा, परत कुठं जायचं आम्ही?
काम करतात मोहिते पाटील. ते मोहिते पाटलांची काम आहेत, हे पावते आहेत काम. परत परत तोंड परत तोंड.
बरोबर.
कोण दाखवत नाही, कोण दाखवतच नाही.
बर. अ, हां.
अकलूज ही मोहिते पाटलांचं कुटुंब आहे आणि मोहिते पाटील हे आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत.
हं.
नड अडचणीला आम्ही मोहिते पा मोहिते पाटील आमच्या उपयोगी येतात.
बर
हा, कोणी बी काय बी सांगतं, कोणी बी काय बी अशा वावळ्या उच उडवत येतं. त्यांचीच लोक येतात भाजपची, ह्याला शंभर दे, त्याला दोनशे रुपये दे, आणि असं वावड्या वावड्या उठवते ती.
हं, हं.
त्यांच्यावर काही लक्ष नाही. आम्ही जी थाईक आहे थाईक आहे थाईकलाच अडचण माहीत ना, थाईकच लोक मोहिते पाटलांपाशी जातात.
हं. बरोबर.
मग तिथं शिवबाबा असो, भैयासाहेब असो किंवा चेअरमन साहेब असो, हे सगळे आमच्या अडचण्या दूर करतात. हां, ह्यांचीच खेळ आहे सगळी की शंभर दोनशे रुपये दुसऱ्याला द्यायचं आणि अशा वावड्या उड उडवायच्या.
बर. तरी ऐका माझा, ठीक आहे. आम्ही ह्यांच्यापेक्षा मोहिते पाटलापेक्षा दुपटीनं विकास करून दाखवू, आम्हाला का संधी देत नाही तुम्ही?
नाही देणार का तर मोहिते पाटीलच पहिल्यापासून आमचे आहेत ना, मग आम्ही कसं तसं जाणार तिकडं? नाही जाणार.
बर. काय अ, दबाव वगैरे आहे का हो तुमच्यावर ह्या गोष्टीसाठी? मोहिते पाटलाच्याच बाजूने बोललं पाहिजे असा दबाव वगैरे आहे?
नाही नाही नाही.
राम राम बोला.
मग आमचं जे आहे पहिल्यापासनं पाटलाची मत असते.
हां. बर.
हो, आम्ही कोणाला देत नाही ना घेत नाही, कोणाचं पाच पैशात मिळणार नाही.
हां. बर.
हो, मग आमचा जन्म पहिल्यापासून ह्याकडून मग ही मांगोळा, गुटीचा मांगोळा, ही जिल्हा परिषद झाला सगळा महाराष्ट्रात.
हां. बर. हां. हां. बर.
जिल्हा परिषद झाल्यापासून इकडं आम्ही त्यांच्याकडून बाजून आहे.
बर.
कुठला माणूस बी येत नाही इकडं, दुसरा आला त्याच्या मागं जाणार माणूस आम्ही नाही, बरं का.
हं. बर. हं.
हे मत आहे आपलं पहिल्यापासनं.
बर. हं.
माझं सत्याऐंशी वय आहे.
बर.
हो, अजून ही काठीवर चालतो.
बर.
पड मी कामाला होतो पाणी माराय बांधकामावर, तेव्हापासून मी हे खाली पडलो, तेव्हापासून मी घरीच आहे.
बर. बर. बर.
मी कोणाला पाच पैसे मागितलं नाही.
बर.
हो, आपल्या आपल्या जीवावर नीट झालो, दुसरं काय नाही.
बर.
आहे यांना ते मतदान यांच्याशिवाय कोणाला नाही.
बर.